हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तोंडी लावायला काहीतरी असं तिखट झणझणीत बनवत आहे. हे बघा, तावा ठेवलेला आहे, चमचभर तेल टाकलं. आता यामध्ये आपण मिरच्या भाजून घेऊ आणि मिरच्या अशा छान तिखटवाल्याच घ्यायच्या आहे. या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. हे बघा, चांगलं डाग पडेपर्यंत आपली मिरची भाजून झालेली आहे. हे बघा, आता काढायचा आहे आणि बत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. याला काढून घेते. आता या बत्त्यामध्ये आपल्याला मिरच्या कुटून घ्यायच्या आहे अशा पूर्ण. आणि शेंगदाणे आहे, शेंगदाणे वाटून तर शिल्ट तुम्ही काढू शकता. हे बघा शेंगदाणे. हे बघा, 7 ते 8 लसूण पाकळ्या आहे यामध्ये आणि 1 चम्मच जिरं आहे, जिरं ॲड करायचं आहे. आणि हे सांबारचे असे देठ आहे असे छोटे छोटे, यामध्ये कुटून छान टेस्टी वाटते. आता यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि थोडा सांबार पण टाकायचा आहे. आता मी हे पूर्ण बारीक कुटून घेते. हे बघा, असं बत्त्यामध्ये मी असं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. आता आपण याला फ्राय करू. याच तव्यामध्ये मी 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. आता आपण एक कांदा चिरून आहे, बारीक बारीक कट करू. आता याला कांद्याला छान लाल कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, बऱ्यापैकी लाल झालेला आहे आपला कांदा. आता यामध्ये एक टोमॅटो आहे, टोमॅटो पण चांगलं सॉफ्ट होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. असं हे बघा, टोमॅटो छान असं सॉफ्ट झाला आहे आणि छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण ही चटणी टाकू. आता याला टोमॅटोची भाजी समजा किंवा चटणी समजा, झणझणीत छान असं तोंडी लावायला भाकरीसोबत वगैरे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लोखंडी तव्यावर बनवलं तर छान टेस्टी होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. आता याला छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. नक्की ट्राय करा अशा पद्धतीने आणि कशी झाली चटणी नक्कीच सांगा कमेंटमध्ये. बघा, असं जाडसरच थोडंसं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडा सांबार टाकू आणि मी सांबाराच्या कांड्या घेतल्या होत्या, बत्त्यामध्ये छान असं कुटून घेतलं, छान टेस्टी वाटते त्या कोवळ्या कोवळ्या कांड्या घेतल्याने.
हे बघा, 2 मिनिट झाले, मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण <clears throat> sambar add करू बऱ्यापैकी. छान टेस्टी होते सांबाराने. आणखी याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट नाही करायचं आहे, जळून जाते. आता कशी वाटली का रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की नक्की करा. छान वाटते असं तोंडी लावायला. आणि टिफिनवर न्यायचं राहिलं तर तोंडी लावायला थोडीफार नेऊ शकता, छान टेस्टी अशी वाटते. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की नक्की करा. झाली आता आपली चटणी तयार, झटकापट आणि अशी झणझणीत. आणि तसं मिरच्या तुम्ही आवडीनुसार बी घेऊ शकता, कमी जास्त, तर अशी नक्की ट्राय करा. हे बघा किती छान झाली आणि सेंट पण खूप छान येत आहे, लसण आणि मिरचीचा सांबारचा खूप छान झाली. झाली आता तयार आपली रेसिपी.